नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ज्या सरळ सेवेच्या वेगवेगळ्या एक्झाम IBPS आणि TCSच्या माध्यमातून घेतल्या जात आहेत, त्याच्यामध्येच एक महत्वाची जाहिरात आलेली आहे गट ड ची. ती म्हणजे मुद्रांक शुल्क गट ड या विभागाची शिपाई पदाच्या पुण्यासाठीच्या एकूण 284 जागांची जाहिरात पण आली आणि त्याचे फॉर्म सुद्धा सर्वांनी भरून घेतलेले असतील. बऱ्याच विद्यार्थ्यांना पण अडचण नेमकी येते, याचा अभ्यास कसा करायचा, अभ्यासाला वेळ किती मिळेल आणि अभ्यासाचं प्लॅनिंग कोणतं कोणतं आहे आणि त्याच्यामध्ये आपण कशा पद्धतीने या परीक्षेला सामोरं जायचं, या सर्व नियोजनामध्ये अनेक विद्यार्थ्याला अडथळा येतो. तो अडथळा दूर करण्याचा आपण पुढच्या काही वेळामध्ये प्रयत्न करूया आणि तुमचा नेमका अभ्यासाचा रोडमॅप कसा असला पाहिजे याच्याबद्दल डिस्कस करूया. तर बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही जी शिपाई पदाची जाहिरात आहे, नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग जो आहे त्याची जाहिरात आहे. 10वी पास पात्रता होती. आता बऱ्याच जणांनी फॉर्म भरून झालेले आहेत, म्हणजे फॉर्मची तारीख संपलेली, त्याच्यामुळे हे याच्या जास्त तुम्हाला महत्वाचं नाहीये. महत्वाचा आपण अभ्यासक्रम आणि पुढचा प्लॅनिंग तुमचा कसा पाहिजे किंवा कशा पद्धतीचे प्रश्न येतील हे डिस्कस करणं जास्त महत्वाचं आहे. 18 ते 38 वय होतं एकूण, बरोबर आहे का? याच्यामध्ये 5 वर्ष जे कॅटेगरी आहेत इतर सगळ्या OBC, SC, ST यांना वाढून दिले होते, म्हणजे ते 43 वर्षापर्यंत सुद्धा फॉर्म भरू शकत होते. याच्याबद्दल ठीक आहे, याच्यात जास्त वेळ नको लावायला. अभ्यासक्रमामध्ये खूप महत्वाचा घटक आहे. सगळ्यात महत्वाची ही परीक्षा IBPS घेणार आहे. IBPS परीक्षा घेणार आहे. याचा अर्थ जर आताच आदिवासी विभागाची परीक्षा सुद्धा IBPS ने घेतली आणि आदिवासी विभागाच्या परीक्षेमध्ये GK मध्ये म्हणजे सामान्य ज्ञानमध्ये आदिवासी विभागाविषयी तांत्रिक प्रश्न विचारलेले होते, त्याच्यामुळे या परीक्षेमध्ये सुद्धा 2, 3, 4 प्रश्न हे GK मध्ये तांत्रिक घटकावर विचारले जाऊ शकतात. त्याच्यामुळे तांत्रिक घटकाची तयारी करणं मस्ट आहे. तो तांत्रिक घटक काय ते पुढे जाऊन आपण पाहूया. अगोदर इतर जे कोर सब्जेक्ट आहेत त्याच्याबद्दल माहिती पाहूया. मराठी व्याकरण आणि मराठी भाषा या दोन घटकावर मिळून एकूण 25 प्रश्न असणार आहेत. 25 प्रश्नाला एकूण 50 मार्क असणार आहेत. तसंच इथं सुद्धा इंग्रजीला सुद्धा भाषा आणि व्याकरण, मी भाषा आणि व्याकरण का म्हणतोय पुढे लक्षात येईल तुम्हाला. 25 प्रश्न असणार आहेत, 50 मार्क असणार आहेत. गणित आणि बुद्धिमत्ता, लक्षात, गणित आणि बुद्धिमत्ता सुद्धा हे दोन्ही मिळून 25 प्रश्न असणार आहेत, 50 मार्क असणार आहेत. लक्षात. आणि GK आणि तांत्रिक घटक, GK इथं दिलेलं नाही तरी लिहितो मी, GK आणि तांत्रिक घटक 25 प्रश्न आणि 50 गुण असणार आहे. म्हणजे एकूण जर सांगायचं झालं तर एकूण विषय आहेत तुमचे 4 विषय आहेत, 4 मार्क आहेत 200. निगेटिव्ह मार्किंग बद्दल काही इथं डिस्कस केलेलं नाहीये, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. आणि शक्यतो गट ड च्या ज्या परीक्षा असतात त्याला निगेटिव्ह मार्किंग नसते, लक्षात, त्याच्यामुळे निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे, 200 मार्क असणार आहेत. ठीक आहे, प्रश्न किती असणार आहेत? 100 आणि मार्क किती असणार आहेत? 200 असणार आहेत. अजून एक आहे महत्वाचं, ग्रुप डिवाइड केलेले येतं. अगोदर काय होतं की तुम्हाला 2 तास आम्ही वेळ दिलेला आहे, त्या वेळेमध्ये तुम्हाला आलं लक्षात? त्या वेळेमध्ये तुम्हाला कसं सोडवायचं ते प्रश्न सोडवा, किती कोणत्या विषयाला वेळ द्यायचा आहे ते द्या, असं बंधन कोणतंही नव्हतं. आता तसं बंधन आहे. प्रत्येक विषयाला आलं लक्षात एकूण 30 मिनिटं वेळ असणार आहे. म्हणजे तुम्ही 30 मिनिटांमध्येच गणित बुद्धिमत्ता पूर्ण सोडवायचा आहे. तुम्ही 30 मिनिटांमध्ये जीकेचे प्रश्न सोडवायचे आहेत. अगोदर काय काय केलं जात होतं, समजा जीकेचे प्रश्न 15 मिनिटांमध्ये तुमचे सोडवून झाले तर तुम्ही राहिलेला 15 मिनिटं एक्स्ट्रा गणित बुद्धिमत्ताला देऊ शकत होतात, किंवा एखाद्या मराठीचे प्रश्न 15 मिनिटांमध्ये सोडून झालेले, राहिलेले 15 मिनिटं तुम्ही तिकडे इंग्रजी व्याकरणासाठी वापरू शकत होतात. आता तसं नाहीये, लक्षात ठेवा. तुम्हाला प्रत्येकाला समान वेळ आहे. बरोबर तुम्ही गणित सोडवायला गणित आणि बुद्धिमत्ता घेतलं की बरोबर 30 मिनिटांमध्ये तिथं तुमचं गणित बुद्धिमत्ता जिथपर्यंत तुम्ही सोडवलेले आहेत प्रश्न तेवढंच ग्राह्य धरलं जाणार. अशा पद्धतीने ग्रुपिंग केलेली आहे टायमिंगची. म्हणजे प्रत्येक वेळी तुम्हाला 30-30 मिनिटं स्पेसिफिक वेळ दिला जाणार आहे प्रत्येक विषयाला. असं नाही की 2 तास वेळ आहे, कोणत्याही विषयाला कितीही वेळ द्या, असं बंधन आता घातलेलं आहे. स्पेसिफिक तुम्हाला 30 मिनिटाचं आहे, अगोदर तसं बंधन नव्हतं. हे एक महत्वाचं लक्षात ठेवा. अभ्यासक्रमाबद्दल सुद्धा बोलणार आहेत आपण. आता बघा, अगोदर अभ्यासक्रमाबद्दल सांगतो. मराठीमध्ये आता परीक्षा IBPS घेणार आहे, याच्यामध्ये नेमका परीक्षा वेळ किती लागेल हे सुद्धा महत्वाचं आहे. ज्या परीक्षा तुम्ही मागच्या एक वर्षामध्ये अनुभव घेतला असेल, TCS आणि IBPS हे सर्व सेवेच्या वेगवेगळ्या परीक्षा घेत आहे. पुढचं हे वर्ष पण घेणार आहे 2025चं, 26 पासून MPSC घेणार आहे. पण तुम्ही लक्षात आलं असेल TCSच्या ज्या परीक्षा आहेत ह्या खूप जास्त वेगाने होतात, तेवढ्या IBPSच्या पेपर जे आहेत त्या IBPSच्या पेपरला थोडासा वेळ लागतो. याचं कारण असं आहे, जे परीक्षेचे ऑनलाईन स्वरूपामध्ये ह्या परीक्षा होतात आणि याचे जे सेंटर्स आहेत ते TCSच्या मालकीचे आहेत. त्याच्यामुळे TCS काय करतं, आपल्या सगळ्या परीक्षा होईपर्यंत IBPS ला सेंटर्सच उपलब्ध करून देत नाही आणि त्याच्यामुळे थोडासा वेळ जास्त लागतो. तो आपण पॉझिटिव्ह वेने घ्यायचा आहे. का पॉझिटिव्ह वेने घ्यायचा आहे? तुम्हाला अभ्यासाला वेळ जास्त मिळणार आहे. फॉर्म भरल्यानंतर TCSच्या परीक्षेला जेवढा वेळ मिळतो त्याच्यापेक्षा जास्त वेळ हा IBPS ला मिळतो, कारण त्यांचा फॉर्म भरलेली तारीख आणि एक्झाम याच्यामध्ये बऱ्याच दिवसांचा फरक आढळून येतो. त्याच्यामुळे तुम्हाला अभ्यासाला जास्त वेळ मिळणार आहे, IBPS घेणार आहे. त्याच्यामुळे IBPS मध्ये मराठी आणि <coughs> माफ करा, मराठी आणि इंग्रजी याच्यामध्ये भाषेवर आधारित सुद्धा प्रश्न विचारतात, फक्त व्याकरणावर नाही, भाषेवर सुद्धा आधारित. उदाहरण सांगायचं झालं, रिकाम्या जागा भरा, शुद्ध वाक्य ओळखा, अशुद्ध वाक्य ओळखा, शुद्ध शब्द ओळखा, अशुद्ध शब्द ओळखा. उतारा विचारला जातो, उतार्यावर आधारित प्रश्न विचारले जातात. 25 प्रश्न आहेत म्हणजे तो उतारा विचारणार. ज्यावेळेस जास्त प्रश्न असतात भाषेला तेव्हा त्याच्यावर उतारा विचारतात. ठीक आहे, <clears throat> उतार्यामध्ये रिकाम्या जागा गाळतात.
किंवा इंग्रजीमध्ये सुद्धा तसंच करतात. एकतर इंग्रजीमध्ये वेगवेगळे पझल देतात तुम्हाला, इंग्रजीमध्ये वाक्य देतात चार, पॅराजंबल, ते चार वाक्य सिक्वेन्सने जोडणं, रिकाम्या जागा म्हणून ग्रॅमॅटिकली इनकरेक्ट, करेक्ट किंवा स्पेलिंगनी करेक्ट इनकरेक्ट असे शब्द विचारले जातात. हा सुद्धा व्याकरणाचाच भाषेचाच घटक आहे. व्याकरण तर विचारतात पण भाषा या घटकावर सुद्धा भर देतात. त्याच्यामुळे IBPS चा तयारी करताना तुम्ही मराठी भाषेवर सुद्धा तुमची पकड असणं गरजेचं आहे, इंग्रजी भाषेवर सुद्धा पकड असणं गरजेचं आहे. मग हे वेगळा अभ्यास करायचा का त्याचा? नाही. ज्यावेळेस तुम्ही ग्रामरचा अभ्यास करता त्याच वेळेस हे घटक करता. काय काय जण काय करतात माहितीये का, ग्रामरच्या ह्या 2-4 घटकावर प्रश्न विचारतात. अरे बाबा, त्या 2-4 घटकावर थेट प्रश्न विचारतात, पण राहिलेल्या घटकावर इनडायरेक्टली प्रश्न विचारतात. त्यामुळे कोणताही स्पेस रिकामा ठेवायचा नाही. मराठी इंग्रजी IBPS सोपं असतं, त्याच्यामुळे सगळं फक्त सिलेबस हा पूर्ण करायचं काम तुमचं. बाकी आपोआप तुम्ही प्रश्नांच्या सरावामधून तुम्हाला लक्षात येऊन जातं. किंवा IBPS चे वेगवेगळे प्रश्न कशा पद्धतीने विचारतात त्या प्रश्नांचा सराव केला तरी चालतो. आता IBPS च्या रिस्पॉन्स शीट मिळत नाहीत, प्रश्न बाहेर मिळत नाहीत, पण TCS चे प्रश्न असतात. जे TCS चे प्रश्न आहेत त्याचाच तुम्ही सराव करा. थोडासा फरक असतो, सेमच नसतात पण थोडा फरक असतो. पण सरावासाठी दुसरे कोणते तरी प्रश्न बघण्यापेक्षा डायरेक्ट TCS चे प्रश्नांचा सराव केला तरी तुम्ही हरकत नाही. तुम्ही वनरक्षकचे प्रश्न बघा, अगोदरचे तलाठीचे बघा, TCS ने घेतलेले म्हाडाचे पेपर असतात वेगवेगळे त्याचे बघा, समाज कल्याणचे पेपर बघा, याच्या माध्यमातून तुम्ही करू शकता. ठीक आहे. याचा गणित आणि बुद्धिमत्ता मिळून काय आहे, 25 प्रश्न आहेत. याच्यामध्ये बुद्धिमत्ताला कधीही TCS IBPS जास्त भर देतं आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न हे सोपे असतात, खूप अवघड नसतात. एक तर अल्फाबेटवर असतात, संख्यांचा योग्य क्रमावर असतात किंवा त्याच पद्धतीने दिशेवर प्रश्न असतात, अशा पद्धतीने असतात. आणि गणितामध्ये ठरलेले 4-5 चॅप्टर आहेत. पाण्याची टाकी, नळ, बोट व प्रवाह, शेकडेवारी, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज आणि अंक बेसिक कॅल्क्युलेशन, मग पदावली असेल त्याच्यामध्ये गुणाकार, भागाकार, पूर्णांक, अपूर्णांक असेल, या घटकावर प्रश्न विचारले जातात. म्हणजे इथं गणितासाठी तुम्ही रेग्युलरली जो सराव करताय तोच करा. कोणत्याही परीक्षेला म्हटलं तरी गणित तसंच विचारतात. TCS IBPS ला वेगळं, इतर परीक्षेला वेगळं असं नाहीये. त्याच्यामुळे जे ठरलेले प्रकरण आहेत, तुम्ही कोणत्याही इतर परीक्षेसाठी जरी गणित केलेलं असलं तरी आहे असं गणित इथं कामी येणार आहे. बुद्धिमत्ताला फक्त TCS चे प्रश्न आहेत, त्याचा भरपूर सराव करायचा आहे. TCS च्या प्रश्नांचा सराव करायचा आहे, लक्षात ठेवा. आता बघा, TCS मध्ये गणितापेक्षा बुद्धिमत्ताचे खूप प्रश्न सापडतात, गणिताचे खूप कमी येतं, लक्षात. पण आता समाज कल्याणचा जसा पेपर झाला त्याच्या गणिताचे प्रश्न तुम्ही बघू शकता, त्याचा सराव करू शकता, अशा पद्धतीने आहे. आणि त्यानंतर तांत्रिक घटक जो सगळ्यात महत्वाचा आहे, का सांगतो, बाकीच्या सगळ्यासाठी तुम्हाला साहित्य मटेरियल अवेलेबल असणार आहे, पण तांत्रिक घटकाला तुमच्याकडे मटेरियल अवेलेबल नसणार आहे. नेमकं तांत्रिक घटक म्हणजे काय? आता हा मुद्रांक शुल्क, नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग आहे, त्या विभागाबद्दल, त्याच्या कामाबद्दल, त्याचे काही वेगवेगळे कायदे असतील त्याच्याबद्दलची माहिती म्हणजे तांत्रिक घटक. तांत्रिक घटक म्हणजे वेगळं काही गोष्ट नाही. मग मुद्रांक शुल्क विभाग आहे बघा, मग स्टॅम्प ड्युटी म्हणजे काय, ती कशाला आकारली जाते, त्यासाठी वेगवेगळे कायदे कोणते येतं, विवाह नोंदणी म्हणजे काय, ते कशा पद्धतीने केली जाते, त्याचे कायदे कोणत्या वर्षाचे आहेत, या विभागाची स्थापना कधी झाली, हे दोन विभाग एकत्र कधी आणले, नोंदणी विभाग आणि मुद्रांक शुल्क विभाग. त्याच पद्धतीने हा विभाग कोणत्या मंत्रालयाअंतर्गत काम करतो, या विभागाचा उच्च पदस्थ अधिकारी कोण असतो, सध्या तो अधिकारी कोण आहे, त्या खात्याचा मंत्री कोण आहे, अशा प्रकारची तांत्रिक माहिती आहे. या तांत्रिक माहिती सुद्धा याच्यावर सुद्धा प्रश्न विचारतात, कारण आदिवासी विभागाने आता परीक्षा घेतली IBPS ने, त्यावेळेस आदिवासी विभागाची जे तांत्रिक प्रश्न आहेत हे प्रत्येक रिस्पॉन्स शीटमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. आता त्याचे प्रश्न बाहेर येणार नाहीत, पण तुम्ही ज्यांनी परीक्षा दिली त्यांना माहिती असेल, त्याच्यावर विचारतात. या तांत्रिक घटकासह आपण त्याच्यासाठी नोंदणी व मुद्रांक शुल्कची नवीन लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच सुरू केलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आणि लाईव्ह स्वरूपामध्ये मराठी, बुद्धिमत्ता, गणित आणि GK हे 4 विषय तर मिळणारच आहेत. त्याचबरोबर या मुद्रांक व नोंदणी शुल्क विभाग जो आहे महाराष्ट्राचा, ह्या विभागाचे वेगवेगळे जे कायदे आहेत त्या कायद्याची बेसिक माहिती, यांचं वेगवेगळे जे कार्य आहे त्या कार्याची बेसिक माहिती, त्याच पद्धतीने हे विभाग आहेत, या विभागासंबंधी महत्वाचे वर्ष, महत्वाचे उच्च पदस्थ याविषयी सुद्धा माहिती तुम्हाला या बॅचमध्ये नोट्स सुद्धा दिल्या जाणार आहेत आणि लेक्चर सुद्धा घेतले जाणार आहेत. अशी एकमेव आपली बॅच असणार आहे ज्याच्यामध्ये तांत्रिक घटक प्लस मध्ये, कारण ते 25 GK चे प्रश्न आहेत, त्यात 3 ते 4 प्रश्न याचे जरी आले तरी 8-9 मार्क हे खूप 8-10 मार्क हे खूप मोठा गॅप तुम्हाला देतात आणि ते असे प्रश्न असतात इतरांना येणार नाही पण तुम्हाला येणार. त्यामुळे अशा प्रश्नासह ही बॅच आपण सुरू केलेली आहे. 6 महिन्याचा कालावधी असणार आहे. एकूण फीस, ऑफर फीस फक्त 200 रुपये आहे. तांत्रिक घटकासह आपलं महाराष्ट्र अकॅडमीचं ॲप आहे, ते ॲप तुम्ही डाउनलोड करा, तिथं तुम्हाला बॅच बघायला मिळेल. इतरही 4 विषय असणार आहेत, TCS IBPS पॅटर्नने घेतले जाणार आणि तांत्रिक घटक सुद्धा असणार आहे. TCS IBPS दोन्ही पॅटर्ननुसार तुम्हाला त्या ठिकाणी वेगवेगळे प्रॉब्लेम्स किंवा तुमच्या अडचणी त्या या बॅचच्या माध्यमातून सोडवल्या जाणार आहेत. तुम्हाला आणखी काही अडचण असेल तर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, इथं नंबर दिलेला आहे 9158585909 या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप सुद्धा करू शकता, किंवा मग महाराष्ट्र अकॅडमीचं जे प्ले स्टोअरला ॲप आहे ते ॲप डाउनलोड करा आणि बॅच नक्की खरेदी करा. याच्यामध्ये तुम्हाला जर या परीक्षेचे तुम्ही सिरियसली तयारी करत असाल तर नक्की फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.